डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार याबद्दलची आपण माहिती घेऊया. डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार हा भारताच्या केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या डॉक्टर आंबेडकर प्रतिष्ठानाच्या वतीने प्रदान केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मशताब्दी वर्ष म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णवमध्ये गठीत समितीद्वारे डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आला. तेव्हापासून या पुरस्काराचे वितरण केले जाते. हा पुरस्कार भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान केला जातो. या पुरस्कारासाठी नेमण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष भारताचे उपराष्ट्रपती असतात. यासोबत भारताचे मुख्य न्यायाधीश, पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ यासह दोन असे व्यक्ती ज्यांचे सार्वजनिक जीवनात खूप मोठे योगदान आहे अशा व्यक्तींची समिती नेमली जाते. हा पुरस्कार इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव व अठ्ठ्याण्णवमध्ये प्रदान केला गेला व त्यानंतर वीस वर्षांनी इसवी सन दोन हजार अकरा, दोन हजार बारा व दोन हजार चौदाचे पुरस्कार सव्वीस मे दोन हजार सतरा रोजी एकत्रित प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार देण्याचे मुख्य उद्देश म्हणजे हा पुरस्कार समाजात सामाजिक सद्भाव निर्माण करण्यासाठी तसेच शोषित, पीडित आणि मागासवर्गीयांसाठी अभूतपूर्व योगदान देण्यासाठी प्रदान केला जातो. हा पुरस्कार विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला, सामाजिक संस्थेला त्यांच्या समाजातील मागासवर्गीयांप्रती केलेल्या कामाच्या सन्मानार्थ प्रदान करण्यात येतो. पुरस्कार विजेत्या व्यक्ती अथवा संस्थांचे नामांकन त्यांनी केलेल्या कार्याद्वारे समाजात झालेल्या सकारात्मक परिणामावरून केले जाते. मागासवर्गीयांच्या आयुष्यातील सकारात्मक बदल आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उचललेली पावले ही पुरस्कार्थी निवडीमधील महत्त्वाची बाब आहे. डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्काराचे स्वरूप दहा लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र असे आहे. भारताचे राष्ट्रपती हा पुरस्कार प्रदान करत असतात. हा पुरस्कार एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ओडिसातील National Institute of Social Work and Social Science यांना देण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्था यांना देण्यात आला व त्याचबरोबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये मध्य प्रदेशामधील बास्तर जिल्ह्यातील रामकृष्ण मिशन आश्रम यांना देण्यात आला. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये तमिळनाडूतील वेदारण्य येथे कस्तुरबा गांधी कन्या गुरुकुल यांना देण्यात आला. दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील सुखदेव थोरात, त्याचबरोबर दोन हजार बारामध्ये महाराष्ट्रातील समता सैनिक दल व दोन हजार चौदामध्ये राजस्थान आणि तमिळनाडूमध्ये बाबूलाल निर्मल आणि अमर सेवा संघ यांना डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला.